सर्वांना क्रांतिकारी जय भीम. बहुजनांचा बुलंद आवाज Bahujan shasan यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बहुजन समाज पार्टी विधानसभा अंतर्गत गुरुवारी दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता शासकीय विश्रामगृह मोझरी येथे तिवसा विधानसम विधानसभा समीक्षा बैठक संपन्न झाली. आदरणीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, बहुजन समाज पार्टी यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समीक्षा बैठक घेऊन जोरात काम दिसत आहे. त्याचाच भाग म्हणून तिवसा विधानसभा विश्रामगृह मोझरी येथे संघटन समीक्षा बैठक घेण्यात आली. या समीक्षा बैठकीला आवर्जून उपस्थित पश्चिम झोन विदर्भ प्रभारी तथा इन्चार्ज सन्माननीय राजेंद्रजी कांबळे साहेब या समीक्षा बैठकीचे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. जिल्हा अध्यक्ष तथा नगरसेवक अजयजी गोंडाने, जिल्हा प्रभारी तथा माजी नगरसेवक दीपकजी पाटील साहेब, जिल्हा प्रभारी रामभाऊ पाटील, माजी सभापती अमरावती, महासचिव वसंतजी धनगर साहेब, बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी मुख्य विधानसभा इन्चार्ज तथा सुकडी येथील सरपंच सन्माननीय राजूभाऊ गजभिये, तसेच इन्चार्ज म्हणून doctor M Y Dhone, incharge Krishna Pidhekar उपस्थित होते. या मीटिंगचे सूत्रसंचालक जयंतभाऊ इंगळे, विधानसभा अध्यक्ष यांनी केले व तसेच आभार विधानसभा सचिव विलासभाऊ चव्हाण यांनी केले. या मीटिंगला कठोर परिश्रम विधानसभा महासचिव आशिषभाऊ थोरात आणि टीम यांनी खूप परिश्रम घेतले. बहुजनांच्या न्याय व हक्कासाठी या देशामध्ये फक्त आणि फक्त बहुजन समाज पार्टी बहन कुमारी मायावतीजीच संघर्ष करत आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून फुले शाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचवणारे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब यांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून नव्याने बी एस पीमध्ये चेतना निर्माण केली. या यांना प्रभावित होऊन व बी एस पीचे विचारसरणी पुढे चालवण्यासाठी या विधानसभेमध्ये अनेक O B C, S T, N T बांधवांचा जाहीर पक्ष करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने युवा तरुण तडफदार कार्य कार्यकर्ते समोर आले. राहुल भागवत, विक्रांत टिकले तेली समाज, सूरज पारधी, विशाल भुरे, ओम बानते, सोहम राघोते, दिनेश डांगे एस टी समाज, सूरज करपाते एस सी, विकी बादशे, पवन थोरात, मिलिंद थोरात, चंद्रमणी सोळंके, राजीव काकणे, अभिलेख गवई मराठा, सदानंद बोबडे, मंगेश बारब्दे, अनिल हटवार, सुधीर डेहनकर, दिलीप थोरात, जयंत कावरे व वलगाव येथील वंचितचे तालुका अध्यक्ष सन्माननीय प्रदीप बागडेसाहेब या सर्वांना जाहीर पक्ष प्रवेश घेतला. आणि यानंतर बहुजन समाज पार्टीचे खूप ताकदीने आपल्याला काम करायचे आहे अशी गवाही दिली. या मीटिंगला सेक्टर बूथ पदाधिकारी उपस्थित. माऊली सेक्टर अजय गजभिये, सूरज इंगळे, थोरात कापूस तळणी, देवरावजी शेंडे, विश्वनाथ भगत, श्रीकृष्ण चिचखेडे, विधानसभा सचिव विलास चव्हाण, विधानसभा महिला संयोजक दीपिका राजू मेश्राम, विधानसभा मीडिया प्रभारी Bahujan shasan चॅनल शेखर गजबे हे सुद्धा उपस्थित होते.
बाबा के सम्मान में कांची तेरी एक कमाई, अमर रहे, अमर रहे। देश की पी एम कैसी हो? नारी के सम्मान में। वोट।